लाडक्या बहिणींची अर्ज दाखल करण्यासाठी नांदगाव पंचायत समितीवर गर्दी. लाडकी बहीण योजना: पात्र महिलांच्या अर्जातील त्रुटी सुधारण्याची संधी. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत काही तांत्रिक अडचणी समोर आल्या आहेत. ज्या पात्र महिलांनी ई-केवायसी किंवा आधार प्रमाणीकरण करताना चुकीचा पर्याय निवडला आहे, अशा महिलांचे लाभ सध्या तांत्रिक कारणास्तव बंद झाले आहेत. या त्रुटी सुधारण्यासाठी पात्र महिलांनी नांदगाव खंडेश्वर पंचायत समितीमध्ये एकात्मिक महिला व बालविकास कार्यालयात एकच गर्दी केली होती.
लाडकी बहीण योजनेतून लाखो महिला बाद झाल्याने या लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. याची दखल प्रशासनाने घेऊन या सर्व महिलांना अर्ज मागितलेला आहे. यामुळे पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथे महिलांची गर्दी पाहायला मिळत आहे.